ते त्यांना वाळायची.
ते सकाळी आणले, भाजी करतात म्हणतो रमते, म्हणतो भाजी करतात त्याची.
हा, चटणी काय करायचं, करायची असेल तर तुम्हाला सांगते.
कशी करायची?
कशी करायची?
ती आहे ना, मोठे आहे का बारीक आहे?
मोठे येते.
मोठे. लसूण मिरची वाटायची.
हिरवी.
हा, हिरवी लसूण मिरची वाटायची आणि तेल टाकून परतायची.
पण आवळा द्या ना आपल्याला पण होऊ दे खायला.
नाही नाही, आम्ही बारीक आवळ्यांची कॅन्डी करतात, मोठ्यांची पण होती, पण मोठ्यांची लय मुरायला वेळ लागतो.
चांगला. तुम्हाला ठेवा.
हम्म.
तसे बारीक लय छान कॅन्डी होते.
हम्म. काय करते ग? बस तर प- पापड करते ना आता.
शुक्रवारी. तुमचं का?
हम्म.
द्या इकडे.
नाही करायचं, शाबूचे करते.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना गुड मॉर्निंग आणि आज आहे रविवार. तर आज रविवार असल्यामुळे सर्व काही कामं उशिराच होतात, तर तेच इथे चाललेलं आहे. तर इथे माझी चाललेली आहे भाजीची तयारी आणि हेमाने इथे आज भाज भाकरी आणि चपाती करून घेतलेल्या आहेत. तर एकीकडे लावलेला आहे कुकर आणि कुकरमध्ये लावलेत बटाटे उकडण्यासाठी. तर आज आपल्याला करायचे बटाट्याचे पापड. तर तेच सकाळची गडबड चालू आहे स्वयंपाकाची आणि कामं पण आवरायची आहेत आणि त्यानंतर ना मग बटाट्याचे पापड करणार आहे. तर तुम्ही असंच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि ना ह्या शेजारच्या ताई आल्या होत्या तर आवळे घेऊन, तर त्या आवळ्याची चटणी वगैरे काही करतात, तर त्या म्हणत होत्या की करतात का, तर ते तिथे हे म्हणे सांगितलं की कशी करतात वगैरे ते. तर लसूण आणि मिरची वाटून ते करायची असं ती सांगत होती. तर एकीकडे ना आपला कुकरच्या शिट्ट्या होत आहेत आणि मी ना एकीकडे ठेवलेली आहे भाजी आपली कोबीची आणि कोबी छान असं आपलं होतं आहे तोपर्यंत साईडला मी वांगे पण चिरून ठेवले होते भरीत करण्यासाठी. तर इथे आपली भाजी होत आलेली आहे. तर मग मी इथे ना आता कांदा वगैरे पण चिरून घेणार आहे आणि भरितासाठी. तर इथे ना आता मी भाज्या चालू आहेत गॅसवरती आणि हेमा आता नाश्ता करून घेते आणि माझा नाश्ता झालेला आहे. तर इथे मी अगोदर नाश्ता करून घेतला आणि त्यानंतर मग भाज्या वगैरे करायला लागली. तर इथे ना आता मीठ संपलं होतं तर तेच मी इथे बरणीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि कोबीचा गॅस बंद केलेला आहे.
मेंढ नाही नाही, वाळा नाही लागत. कापायचं आणि आपण ते मेथीचं.
आता भेटले का रेसिपी व्हिडिओ चिया बी टाकायचे त्यात हे करायचं आपण.
मिक्सरमध्ये
हा, नाही नाही, आपण जास्वंदाचे फुलं आणि ते सगळे एकत्र नाही का तेलात टाकून हे करायचं ना, ते लावायचं.
तेल तेल म्हणते काय?
हा हा नाही, ती मेहंदीला पण करत असेल, पण ती मेहंदीचं नाही भेटलं काय, पण हाय मेहंदीत पण आहे ती.
मला वाटलं मेहंदी.
कुठं?
कुठं
नाही मला माहिती. ती मी वर गेलो तेव्हा का खालीच होता, नाही तर झोपलेला होता.
कुठं माहित होतं.
झोपलेला होता. मी वर गेलो तेव्हा. मी वर गेल्यावर गेला.
रात्रीच माहित होतं झोपलेलं.
खायला करायचं तेलामध्ये
ते दिसतंय का? बारीक बाहेर खरंच आहे का ते?
तेल
तेच बारीक केलं.
तर इथे आता एक बटाट्याचा कुकर आहे ना गार झाला होता, तर तेच आता हेमाने नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर ना मग तिने बटाटे घेतलेले सोलण्यासाठी, तर त्याचे साल काढायचे आहेत अगोदर. आणि दुसरा कुकर पण लावलेला आहे, तर तो त्याचे शिट्ट्या पण झाल्या आहेत, पण तो गार होईपर्यंत मग ती साल काढून घेईल याचे. तर तेच ते इथे करते. आणि माझ्या भाज्या पण आता एक भाजी झाली होती कोबीची आणि त्यानंतर मग दुसरे पण इथे करत होते मी, तर तेच माझं पण चाललं होतं. आणि त्यानंतर मग आता ती इथे साल वगैरे काढून घेईल आणि त्याच्यामध्ये ना आम्ही मिरची म्हणजे हिरवी मिरची टाकणार आहे मिक्सरमध्ये बारीक करून. तर मिरची पावडर टाकली तरी चालते, पण मिरची पावडरने तळल्याच्या नंतर ठसकते थोडंसं पापड, त्याच्यामुळे मग आम्ही हिरवी मिरची वाटून टाकणार आहे मिक्सरमध्ये. तर तेच इथे चाललेलं होतं. आणि साबुदाणा पीठ असतं ना, तर तेच इथे टाकणार आहे. तर इथे आमचे सहा ते सात किलो बटाटे होते दोन्ही कुकरला लावलेले, तर तेच इथे त्याच्यासाठी नाही ते आम्ही पावशेर म्हणजे थोडंसं पावशेरला जास्त साबुदाण्याचं पीठ वापरणार आहे. तर चला तुम्ही असाच व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बटाट्याचे पापड आम्ही कसे करतो ते नक्की पहा. चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा शेवटपर्यंत.
चपाती घे. कोणता? ते नवीन चपाती. गरम नाही ना पण? नाही का?
तर माझं आहे ना आता इथं झालेली भाजी आणि त्यानंतर इथे कोबीची भाजी आणि चपाती भाकरी, त्यानंतर मग वांग्याचं भरीत असं आज सकाळचा स्वयंपाक केला होता. तर तेच इथे अजून आपली आपला गॅस चालूच आहे भाजीचा एक, तर एक दोन तीन मिनटं आता भरीत शिजून देणार आहे आणि त्यानंतर मग गॅस बंद करून पुढचं काम करून घेते मी. आणि ते हेमाचं पण चाललेलं आहे बटाटे सोलण्याचं काम. तर एक कुकर झालेला आहे सोलून आणि तिने आता दुसरा कुकर घेतलेला आहे सोलायला बटाट्याचं. तर तेच इथे ती पाणी वगैरे त्याच्यामध्ये टाकून गार करून घेते बटाटे सोलण्यासाठी. तर आता मी भांडे वगैरे बाकीचे कामं करून घेते आणि तोपर्यंत मग ती सर्व बटाटे मिक्स करून घेईल. तर इथे ना आता हिरवी मिरची टाकणार आहे आम्ही, तर तेच तिने इथे घेतलेल्या आहेत मिरच्या आणि मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. तर तेच ती इथे विचारत होती की मिरची टाकायची का मिरची पावडर, ते आपण मिरची पावडरच टाकूयात म्हटलं नाही का, लाल मिरची पावडर ठसकतं तळल्यानंतर, म्हणून मग तेच आमचं इथं चाललं होतं. तर आता ते बटाटे सोलल्या सोलायचेत अजून आणि किसून घ्यायचे आहेत. तर किसल्या किसल्यानंतर नाही ना पुरी पुरी यंत्राने आपण ते बटाट्याचे पापड करणार आहे. तर त्याच्यामध्ये किसल्यानंतर ना बटाट्याचे पापड असे दाबल्यानंतर छान होतात. त्याच्यामुळे मग ते बटाटा आहे ना प्रत्येक किसावा लागतो, तर भरपूर टाईम जातो. त्याच्यामुळे मग एकीकडे तिचं चाललं होतं आणि एकीकडे म्हटलं आपलं सकाळची कामं पण भरपूर असतात. तर मग मी भांडी वगैरे तोपर्यंत आवरून घेतली आणि तेच तिथे तिथे चाललं होतं. चला.
काय माहित काय केलं नाही येतच होतं.
मला इथं कुठं दिसत टाकायचं का? कधी? हो झालं घातलं का? तेव्हा ते बघायला आले. भाजी कशाची केली? ए बाबा, म्हणलं भाजी नाही केली काय? मला वाटलं भाजी केली काय एवढा घाण वाटलं. इकडं द्या नको. तुम्ही एकच नाही केली.
लिंब आहे का ते
आवळा आहे.
आम्हाला पैसे पण त्यांना पण
ग्लासेस ग्लासेस ना.
हा आम्हाला वाटलं का असं सगळे.
बस घेऊन आलो पिशवी कोणची? हा घेऊन पिशवी. पैसे काही उद्या आल्यावर द्यायचे
नाही मला.
दोघांचं आहे ना?
यंदा कमी. गेल्या वर्षी किती होत्या शेवग्याच्या शेंगा? मोठं मोठं.
आता बटाटे आपले आहेत ना चांगले असे उकडून झाले होते आणि सोलले होते. तर हे मा इथं आहे ना आता ते किसून घेते प्रत्येक बटाटा, म्हणजे त्याचं आहे ना एक पण असं बटाट्याचं हे म्हणजे राहत नाही, तर तो आपलं ते आपल्याला पुरी यंत्राने करायचं आहे. तर तेच ते इथे आहे ना किसून घेते बटाटा आणि मिरची पण बारीक करून घेतली आहे मिक्सरला. तर पाहू शकता इथं आपण साबुदाण्याचं पीठ पण घेतलेलं आहे. तर त्याला म्हणजे पाच किलो बटाटे असतील तर पावशेर शा साबुदाण्याचं पीठ आपण टाकायचं असतं. तर तेच इथं मी घेतले, एवढं काही लागणार नाही, थोडंफार राहील. तर निम्मं टाकणार आहे, तर तेच इथं घेतले. आणि त्यानंतर मग ना इथं आत्या पण आल्या होत्या, तर त्या शेवग्याच्या शेंगा चिरतायत. म्हणजे शेवग्याच्या शेंगा इथे आम्हाला शेजारी राहतात, तर त्यांच्याकडे झाड आहे ना, तर त्यांनी आम्हाला दिल्या होत्या शेवग्याच्या शेंगा. तर आत्या इथे ना शेंगा चिरून घेत आहेत आणि तेच आमची सर्वांचीच कामं चाललेली आहे. सकाळची खूपच सगळ्यांची घाई गडबड असते कामाची आणि रविवार म्हटलं तर सर्वच कामं मग आहे ना उशिरा उशिराच होतात. तर आता स्वयंपाक वगैरे सर्व झालेलं आहे, ब पाहू शकता इथं आता किचन वाट्या वगैरे ना सर्व क्लीन करून घेते मी तोपर्यंत. आता चला तर मग आहे ना आता इथे ना थोडीफार कामं आवरली आहेत आणि थोडीफार आता बटाट्याचे पापड केल्याच्या नंतरनं करणार आहे. तर आता आहे ना इथे बटाटा वगैरे सर्व किसून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मीठ आणि हिरवी मिरची तर इथे टाकलेली आहे. पाहू शकता चवीनुसार मीठ टाकायचं व्यवस्थित आणि मिरची पण जशी तुम्हाला तिखट हवी आहे ना तर तशी मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आणि टाकायची. तर इथे पहा शा ते पण मिक्स करून घेतलेलं आहे बटाला बटाट्यामध्ये सर्व. आणि त्याच्यानंतर ना मग आहे ना आता साबुदाणा टाकायचं आहे. तर आहे ना इथे फॅन चालू होता ना तर त्यामुळे मग ते पीठ उडत होतं. तर तेच आता इथे ना मी फॅन अगोदर बंद करते. तर तेच इथे पीठ टाकलेलं आहे आता थोडं आणि त्यानंतर ना मग सर्व मिक्स करून घेईल हेमा. तर पाहू शकता इथं आता आहे ना थोडं पीठ आहे आणि म्हटलं पाहू जसं लागेल ना तसं आपण टाकूया. जास्त म्हणजे जास्त पण पीठ झालं ना मग चिकट होतं आणि मग चिकटतात पापड पुरी यंत्राला. तर तेच इथे ना लागेल तसं आम्ही टाकलेलं आहे. पाहू शकता इथं आता मी एवढं पीठ टाकते आणि ती मग आता मळून घेते पूर्ण.
काय याचं काय करायचं आता? पापड याचं करतात काय?
तरी ना सर्व एकजीव व्यवस्थित करायचं म्हणजे नाही का पापड आपले चवीला पण छान होतात. आणि आता सर्व पीठ आणि बटाटे सर्व आहे ना मिक्स केलेलं आपलं व्यवस्थित करून घेतलेलं आहे. तर त्याचं पा पाहत होतो की गोळा होतोय का, तर एक छोटासा गोळा घ्यायचा आपला पुरी करण्यासाठी जेवढा गोळा घेतो तेवढा. तर छान असा गोळा होत होता. तर थोडंसं आहे ना नॉर्मल एक चमचा तेल टाकलेलं आहे, म्हणजे चिकटत नाही आपल्या कागदाला. तर त्याच मुळे थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं. प्रत्येक कागदाला लावण्यापेक्षा ना थोडंसं इथेच बटाट्यामध्ये ना टाकून घ्यायचं एक चमचा. तर इथे एक छोटासा आपला चमचा टाकलेला आहे तेल आणि आता झालेलं आहे पीठ आपलं तयार बटाट्याचे पापड करण्यासाठी. तर तुम्हाला पण करायचे असतील तर नक्कीच करू शकता. तर पाहू शकता इथे छान असा आपला गोळा झालेला आहे. आणि आम्ही इथे आता वरती टेरेसवरती आलो होतो. सकाळी केले होते इथे पापड्या केल्या होत्या.
धर कागद, कागद धर.
आई मम्मीकडे अयो
कागद कागद ठेवल्याशिवाय नका.
मम्मी धर काढतो.
तर इथे वरती आल्याच्या नंतर ना पहा दोन पुरी यंत्र होते आणि त्यानंतर मग मुली पहा गोळे करून दिले ना, इथं आत्यांनी गोळे करून दिले होते आणि त्यानंतर ना आम्ही दोघी ना एक जण वाळत घालत होता आणि एक जण करू लागत होतं. तर मुलीच इथं दाबत होत्या, मी फक्त गोळा करून देत होते.
जाड करते जाड.
तर असे गोल कागद असतात ना आपले प्लास्टिकचे, तर तेच असे फाडून घ्यायचे आणि एक खाली आणि एक गोळा ठेवल्याच्या नंतर वर ठेवायचं आणि त्या पुरी यंत्राने दाबायचं. तर अशा पद्धतीने हे पापड करतात. जास्त जोरातही दाबायचं नाही, म्हणजे जास्त पातळ होतात, त्यामुळे मग व्यवस्थित दाबावे लागतात. तर तेच इथे मी पण करत होते आणि हेमा वाळत घालत होती, आत्या इथे गोळ्या गोळे करत होते. तर पाहू शकते इथं आता आरोही आणि आदू करत होती. त्यानंतर मग त्रिशा पण आली, त्रिशा
माव
आली आणि त्यानंतर मग दोघी करत होते. आणि इथे पहा आदूचा पापड चिकटलेला आहे, तर तिने खाली ठेवला कागद आणि वरती कागद ठेवण्याच्या आधीच पुरी यंत्राने दाबलं तर ते सर्व चिकटले. आता ते मी व्यवस्थित काढून घेते.
नाही का परत ते तुमचं झालं तुम्हाला घेऊन.
तर इथे पहा त्रिशा पण करत होती, तर तेच इथं मुली करतायत आणि आम्ही फक्त वाळत घालत होतो. तर सोप खूप सोपं आहे पापड करण्यासाठी.
नीट मांडा, नीट मांडा, नीट नीट मांडा. आरू
काय यायचे नाही तिकडून घ्या ऐकून खायला जा.
ते द्यायचं मला त्रिशा.
धर
अगं कागद तो गेलं, कागद गेलं सोडून.
धर
तो कागद दे.
खा खा.
दे मम्मी लवकर.
नाही नाही, पलीकडे समोर दिसाना काय तुला?
ते कुठे ठेवले?
ते बघ की.
आदोडी ए घेऊन जा.
अगं तिकडं.
मावशी ती तिथं बसते घेऊन ये.
धर धर, हे नाही, हे नाही.
मम्मी धर रे.
नीट नीट नीट
तू उंडा नाही घेतला आता. उंडा नाही घेतला.
ऊन लागत इथं बस.
माझ्याकडे खर्च नाही त्याच्यामुळे मला
दे इकडं, दे इकडं. उंडा असला उंडा
कागद दे तिच्या
उंडा पापड आहे काय?
इकडं आण बा कागद.
धर मम्मी. आदोडी धर, मला दे कागद.
उंडा तो उंडा आपला.
अगं
तुझ्याकडे कुठं कागद होता?
एक जर असलं तर नाही आई आता मी घ्या. मला.
तर पापड पडेल.
श्रीवल्ली काय तुला?
तर ऊन पण खूप लागत होतं आणि मग इथे ना जरा थांबलो आणि पाणी पित होतो. आरोही पण जरा वेळ उठली, बसून बसून पण मग खूप पाय वगैरे दुखतात, तर आरोही पण उठली जरा वेळ, पाणी आणायला वगैरे गेली ती खाली, मग पाणी घेऊन आली आणि मग इथे आम्ही सर्व पाणी पिलो आणि जरा वेळ बसलो होतो. तर आता मी इथे थोडंफार करू लागते, त्रिशा आणि मी करते, आरोही आणि हेमा दोघीजणी आहेत ना वाळत घालतात. तर आरोही आणि आदू आदूसुद्धा खूप काम करू लागली, म्हणजे बटाट्याचे पापड नेऊन तिथे ना देत होती तिच्या आईला.
आणि मारो लवकर.
तर खूप मदत केली मुलींनी. तर अशाच त्यांना पण खूप मजा वाटते आणि ऊन पण खूप होतं, वारं होतं, त्याच्यामुळे उन्हाचं एवढं काही वाटलं नाही. त्यामुळे मग आता आमचं पण आवरत आलं होतं, तर बटाट्याचे पापड थोडेच राहिले होते.
म्हणून मी आज तिला म्हणलं तर मम्मीला
मला नाही दिलं बाबा.
बस.
असं थोडं इकडं,
तोंडात नको घालू, जाईन ते जाते ना तोंडात.
इकडं थोडं ग, थोडं असं इकडं बी फिरून.
ए,
राहू दे, राहू दे, राहू दे.
कशी चालली आहे पळत आणि कशी येते आहे पळत. आहे मस्त किती स्वागत आहे. आम्ही इकडं हे कर हे करत आहे. आई
टरबूज
खाते आता.
खाते आता, खा बाय गंगी गंगी खाते आता.
या काय
या.
किती काम केलं मी, किती काम केलं मी सांग.
तो किती काम केलं मी.
त्यानंतर ना आता इथे पूर्ण बटाट्याचे पापड झाले होते आणि पाहू शकता इथं वाळत घातलेले आहेत. तर छान असे पापड झालेत, म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, तर छान असं मुलींनी केले. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पाहू शकता इथे छान असे आपले पापड उन्हामध्ये वाळले होते, तर ते भरून ठेवलेले छान असे आपले टपामध्ये. तर एवढे पापड झाले होते आणि अगोदर पण केले होते पाच किलोचे आणि त्यानंतर ना मग नंतर न केलेले सहा सात किलोचे एवढे पापड सर्व झाले होते आणि छान असे ते उन्हामध्ये वाळवले पण. आणि इथे तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते पापड, तर खायला पण खूप छान लागतात आणि आम्हाला तर खूप आवडतात. तर नक्कीच तुम्ही पण करायचे असतील तर करा आणि जे कोणी नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.